उद्धव ठाकरे यांनी सुधाकर बडगुजर यांच्या संदर्भात जो घाईने निर्णय घेतला तो पक्षांतराला पूरक ठरला असं माझं स्वतःचं मत आहे. शिवसेना, तो एकनाथ शिंदेची शिवसेना असो की तुमची उद्धव ठाकरेंची शिवसेना असो, शिवसेना हा एक विचार आहे आणि हा विचार कधी संपत नाही.
नमस्कार, आपण नाशिकमध्ये आहोत. नाशिकमध्ये नाशिकच्या राजकारणातील बदलता रंग बघायला गेलं तर नाशिकमध्ये अनेक नेत्यांनी उद्धव ठाकरे गटाची साथ सोडत शिंदे सेना असेल तसेच भाजप असेल यांची हातधरणी केली आहे आणि हात मिळवणी केली आहे. त्यानंतर नाशिकमध्ये काहींचा प्रवेश नाकारला देखील आहे भाजपने, परंतु तरी देखील जाण्याचा अट्टाहास का हे देखील पाहणे तितकेच महत्त्वाचं आहे. परंतु या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार कुमार कडलक सर आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नाशिकच्या राजकारणातील बदल आणि राजकारणात चाललेली ही हालचाल तसेच चळवळ नेमकं आहे तरी काय हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार, NavaRashtra मध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल नेमकं राजकारणामध्ये हे नाशिकचे होणारे बदल काय सांगाल?
अमोल, याची सुरुवात करताना आपण बोललात की राजकारणाचे बदलते रंग, तर मुळात राजकारणाला रंग राहिलाय का? बेरंग बेढंग असं राजकारण आता सुरू झालेलं आहे. म्हणजे पाण्याला रंग नसतो, पण पाणी जसं जिथे जाईल तसा तो त्याचा रंग असतो. तसं आज राजकारणाचं झालंय. नेते जिकडे जातील तसा त्यांचा तो रंग असतो. आता Nashik शहराची जर किंवा जिल्ह्याची जर परिस्थिती विचारात घेतली तर काही अल्प काळामध्ये साधारण महिना दोन महिन्यात किंवा दिवाळीच्या आसपास जिल्हा परिषद आणि महानगरपालिका निवडणुका येत आहेत. या निवडणुकांमध्ये यश संपादन करण्याच्या दृष्टीने प्रत्येक राजकीय पक्ष आपली रणनीती आखतोय आणि राजकीय पक्ष रणनीती आखत असतानाच नेते मंडळीही आपली रणनीती आखताय. मग कुठल्या पक्षात गेलं तर आपल्याला ते पद मिळू शकतं, आपण निवडणुकीत विजय मिळू शकतो. हा एक प्रवाह, मतप्रवाह सध्या राजकीय पुढाऱ्यांमध्ये सुरू आहे आणि त्या दृष्टिकोनातून मोर्चेबांधणी करायची आणि त्या मोर्चेबांधणीचा एक भाग म्हणून पक्षांतर हा एक मुद्दा समोर येताना दिसतोय.
सुधाकर बडगुजर यांचा प्रवेश, सलीम कुत्ता प्रकरण असेल, तसेच मागे गेले राजकारण असेल, तसेच जे आरोप आले, प्रत्यारोप झाले, ज्या गोष्टी झाल्या, तसेच त्यानंतर विलास शिंदे असेल यांचा प्रवेश, त्यानंतर मामा राजवाडे यांचा महानगर प्रमुख, याकडे कसे बघाल तुम्ही?
तो विषय असा आहे, सुधाकर बडगुजर यांच्यावरती साधारण एक 7-8 महिन्यापासून सलीम कुत्ता प्रकरणावरून गंभीर आरोप भारतीय जनता पक्षाने केले आणि तेच सुधाकर बडगुजर आज भारतीय जनता पक्षात विराजमान झाल्याचं आपल्याला दिसतंय. तर याच्यामध्ये सुधाकर बडगुजर यांच्या पक्षांतरा कशामुळे झालं वगैरे वगैरे याच्यामध्ये सलीम कुत्ता हे महत्वाचा मुद्दा आहेच, पण उद्धव ठाकरे यांनी सुधाकर बडगुजर यांच्या संदर्भात जो घाईने निर्णय घेतला तो पक्षांतराला पूरक ठरला असं मी माझं स्वतःचं मत आहे. माझंच नाही तर अनेक राजकीय निरीक्षक सुद्धा हेच मत नोंदवताना दिसतात. जेव्हा मुख्यमंत्र्यांची भेट झाली बडगुजर यांची, त्या मुद्द्याला पकडून पक्षशिस्तीचा भंग म्हणून ती त्यांच्यावरती हकालपट्टीची कारवाई केली आणि तीच कारवाई बडगुजर यांच्या पथ्यावर पडली. वास्तविक बडगुजर यांनी प्रवेश केला असता नसता हे जरतरचे मुद्दे, पण हकालपट्टी केल्यानंतर बडगुजर यांना पक्षांतराचा किंवा भाजपात जाण्याचा मार्ग मोकळा झाला, म्हणून बडगुजर तिकडे गेले. आता त्याच्यामध्ये सलीम कुत्ता प्रकरणावरनं बडगुजर यांना जे कोंडीत पकडलं होतं भाजपाने, आता ते ज्यांनी कोंडीत पकडलं ते नेत्यांची आत्ता कोंडी झालेली आहे. बडगुजर
विलास शिंदे यांचा प्रवास, हेच विलास शिंदे यांनी गेल्या काही महिन्यापूर्वीच एकनाथ शिंदे यांची Nashik शहरातून अंत्ययात्रा काढली होती, तर काय सांगाल नेमका यांचा प्रवेश?
अलीकडच्या आंदोलन, मोर्चा, अंत्ययात्रा वगैरे हा फक्त केवळ संधीसाधू आहे, संधीसाधूपणा आहे. तुम्ही जिथं असता तिथल्या नेत्यांना खुश करायचं म्हणून तुम्ही ती भूमिका घेतलेली असते. तुमची एकदा किनारा बदलला की तुमची भूमिका बदलते. तसं आजच्या राजकारणात झालेलं आहे. आजचं राजकारण हे पूर्णपणे संधीसाधू झालेलं आहे. आता विलास शिंदे यांच्या बाबतीत झालं सांगायचं म्हटलं तर जी चूक उद्धव ठाकरे यांनी बडगुजर यांच्या ह्याच्यात केली तीच चूक तुम्ही विलास शिंदे यांच्या ह्याच्यात करतायत. कारण विलास शिंदे, तुम्ही एखादी गोष्ट एखादा प्रवेश करतो ही चर्चा सुरू झाली की तुम्ही त्या व्यक्तीची हकालपट्टी करता. हकालपट्टी झाली नंतर त्यांना दुसरा पर्याय नसतो, पक्षांतर हे त्याच्यावरती शिक्कामोर्तब करून टाकतात. तोच प्रकार विलास शिंदे यांच्या बाबतीत झाला. आणि विलास शिंदे असतील, सुधाकर बडगुजर असतील किंवा त्याच्यानंतर मामा राजवाडे किंवा तुमचे सुनील बागुल, ही जी मंडळींची जी चर्चा सुरू आहे, तर तुम्ही जेव्हा तुम्हाला असं म्हणता तुम्ही की आम्हाला पक्षाने काहीच दिलं नाही म्हणून आम्ही पक्षांतर करतोय, तर विलास शिंदे यांनी बोलता बोलता बोलले की आम्ही हे केलं आणि तुम्हाला उपनेतेपद दिलं, तुम्हाला महानगर अध्यक्षपद दिलं, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी विचारात घेतलं गेलं, गटनेते तुम्ही होतात. मग अशा याच्या वेळेत सुद्धा तुम्ही म्हणताय की उद्धव ठाकरे यांनी आम्हाला काहीच दिलं नाही, तर हा केवळ हे आहे, संधी साधूपणा आहे. एक वेळ मी विलास शिंदे यांचं मान्य करेल, कारण विलास शिंदे गेलेत तर शिवसेनेतच गेलेले आहेत. एकनाथ शिंदे यांचे त्यांनी एकत्र काम केलेलं आहे. एकनाथ शिंदेकडे शिवसेनेतून जेव्हा लोक जातात तेव्हा ते जास्त आश्चर्यकारक नाहीये. पण शिवसेनेतनं तुम्ही बीजेपीत जेव्हा जाता तेव्हा तुमच्या हेतूविषयी नक्की शंका घ्यायला जागा आहे. आता आज गणेश गीतेंनी प्रवेश केला, गणेश गीते यांचा भाजप प्रवेश हाही काही आश्चर्याचा मुद्दा नाहीये. पण सुनील बागुल, मामा राजवाडे या मंडळींनी बीजेपीत जाणं,
सुनील बागुल, मामा राजवाडे यांचा प्रवेश नाकारला.
तो नाकारला गेलेला नाही, तो स्थगित केलेला गेलेला आहे. याचं कारण असं आहे की मामा राजवाडे यांची महानगर प्रमुख म्हणून शिवसेनेने उद्धव ठाकरे सेनेने नियुक्ती केली त्याच्यानंतर किंवा त्याच्या आधीपासून सुनील बागुल हे बीजेपीत जाणार अशी चर्चा होती आणि मामा राजवाडे सुनील बागुल यांचे कट्टर समर्थक आहेत. मामा राजवाडेंना सुद्धा सुनील बागुल यांनी विचारलेलं आहे अशी चर्चा आहे Nashik शहरामध्ये की आपण बीजेपीत जाऊ, परंतु मामा राजवाडेंनी तेव्हा नकार दिलेला आहे, ही चर्चा आहे. मात्र त्याच्यानंतर एक घटना, नाट्यमय घटना घडते. सुनील बागुल यांच्याविषयी एक सोशल मीडियाला व्हिडिओ येतो, तो व्हिडिओ डिलीट करावा म्हणून त्या सोशल मीडियाचा तो कार्यकर्ता आहे गजू घोडके नामक, त्यांना मारहाण केली जाते आणि त्याच्यावरनं एक भद्रकालीत गुन्हा दाखल होतो. तो गुन्हा दाखल झाल्यानंतर तो फक्त मारहाणीचा गुन्हा दाखल होत नाही, तो दरोड्याचा गुन्हा दाखल होतो. त्याच्यामध्ये म्हणजे त्यांची जर FIR वाचली तुम्ही तर सर एखाद्या ठिकाणी दरोडा टाकावा प्लॅनिंग प्रमाणे अशा प्रकारे त्याच्यात उल्लेख केला गेलेला आहे. अर्थात हा खरोखर दरोडा होता का? महानगर प्रमुख म्हणून शिवसेनेने उद्धव ठाकरे सेनेने नियुक्ती केली त्याच्यानंतर किंवा त्याच्या आधीपासून सुनील बागुल हे बीजेपीत जाणार अशी चर्चा होती आणि मामा राजवाडे सुनील बागुल यांचे कट्टर समर्थक आहेत. मामा राजवाडेंना सुद्धा सुनील बागुल यांनी विचारलेलं आहे अशी चर्चा आहे Nashik शहरामध्ये की आपण बीजेपीत जाऊ, परंतु मामा राजवाडेंनी तेव्हा नकार दिलेला आहे, ही चर्चा आहे. मात्र त्याच्यानंतर एक घटना, नाट्यमय घटना घडते. सुनील बागुल यांच्याविषयी एक सोशल मीडियाला व्हिडिओ येतो, तो व्हिडिओ डिलीट करावा म्हणून त्या सोशल मीडियाचा तो कार्यकर्ता आहे गजू घोडके नामक, त्यांना मारहाण केली जाते आणि त्याच्यावरनं एक भद्रकालीत गुन्हा दाखल होतो. तो गुन्हा दाखल झाल्यानंतर तो फक्त मारहाणीचा गुन्हा दाखल होत नाही, तो दरोड्याचा गुन्हा दाखल होतो. त्याच्यामध्ये म्हणजे त्यांची जर FIR वाचली तुम्ही तर सर एखाद्या ठिकाणी दरोडा टाकावा प्लॅनिंग प्रमाणे अशा प्रकारे त्याच्यात उल्लेख केला गेलेला आहे. अर्थात हा खरोखर दरोडा होता का? तर तो दरोडा आहे हा अजिबात मान्य करणार नाही. तो राजकीय हेतूने टाकलेला गुन्हा आहे हे आत्ता सिद्ध होत आहे, कारण त्यांचा प्रवेश नाकारला गेलेला असला तरीही त्याचा तो गुन्हा मागे घेण्याच्या दृष्टिकोनातून हालचाली सुरू झालेल्या आहेत. याचाच अर्थ तो राजकीय द्वेषातनं तो गुन्हा दाखल झालेला होता हे स्पष्ट होतं. आणि प्रवेश का नाकारला, प्रवेश नाकारला गेलेला नाहीये तर संजय राऊत यांचं जे ट्विट सकाळी आलं तर तुम्ही फरार गुन्हेगारांना प्रवेश देणार का, त्याच्यामुळे तो प्रवेश सध्या स्थगित झालेला आहे. आज उद्या परवा कधीतरी तो प्रवेश होऊ शकतो.
Nashik मध्ये सेनेचे 35 नगरसेवक होते, त्यापैकी फक्त 4 नगरसेवक हे सेनेत उद्धव ठाकरे सेनेत राहिलेले आहेत. तर नेमकं हे सेनेचा रास आहे का, काय म्हणायचं Nashik मध्ये?
नाही नाही, शिवसेना तो एकनाथ शिंदेची शिवसेना असो की तुमची उद्धव ठाकरेंची शिवसेना असो, शिवसेना हा एक विचार आहे आणि हा विचार कधी संपत नाही. नगरसेवक निवडून येतात ते फक्त 5 वर्षासाठी असतात. शिवसैनिक हा वर्षानुवर्ष शिवसैनिक असतो, जोपर्यंत तो विचार आहे तोपर्यंत शिवसेना संपणार नाही. हे गेले पतझड सुरू आहे आत्ताही. पतझड जेव्हा होते तेव्हा नवी पावली फुटते, तशीच उद्धव ठाकरे यांच्या सेनेला एक नवी पालवी पुन्हा फुटलेली भविष्यात दिसेल आणि पुण्यापैकी जोमाने ती राजकारणात दिसेल.
प्रथमेश गीतेंकडे उद्धव ठाकरेंनी जबाबदारी दिली आहे, काय सांगाल, कसे बघाल याच्याकडे?
आता याच्यामध्ये पुन्हा उद्धव ठाकरे तीच चूक करतायत. प्रथमेश गीते हे शिवसैनिक आहेत, निष्ठावंत आहेत. वसंत गीते त्यांचे पिताश्री यांनी शिवसेनेसाठी भरपूर काम केलेलं आहे. पण मामा राजवाडे हे भाजपात जाणार ही चर्चा सुरू झाल्यानंतर लगेच त्यांनी तो निर्णय घेतला. ही घाई जी आहे ही घाई उद्धव ठाकरेंना नडते. तर ती घाई, ती सल्ला त्यांना कोण देतं, त्यांच्या आजूबाजूला कोण चांडाळ चौकडी आहे याचा विचार त्यांनी अजून करायला पाहिजे. राहिला प्रश्न प्रथमेश गीते यांच्या महानगर पदाचा, तर ते निष्ठावंत, अजून निष्ठावंत आहेत. आता याच्या आधी त्यांनी बीजेपीत प्रवेश केलेला आहे. शिवसेनेतनं एकदा त्यांनी शिवसेनेतनं मनसेत, मनसेतनं बीजेपीत, बीजेपीतनं पुन्हा शिवसेनेत, असा त्यांचा प्रवास आहे. त्याच्यात उद्धव ठाकरे यांनी अजूनही विचार करायला हवा, तुमच्या आजूबाजूला जी चांडाळ चौकडी तुम्हाला सल्ला देते त्यांचं कितपत ऐकायचं आणि मनाचं किती ऐकायचं याचा विचार, म्हणजे वास्तव शहानिशा करून तुम्ही निर्णय घ्यायला पाहिजे असं एक मला वाटतं.
तुम्ही ज्येष्ठ पत्रकार आहात, नाशिकच्या राजकारणाकडे कसे बघाल?
नाशिकचंच नाही तर एकूणच राजकारण घाणेरडं झालेलं आहे. दलदलीचं किंवा स्वार्थाने गंजलेलं आणि कुंडीत पकडून केलेलं राजकारण असं सध्याचं राजकारण आहे. त्याच्यामुळे राजकारणात याच्यामध्ये भरडली जाते ती जनता. आणि असं म्हणतात की नेत्यामागे जनता, नेत्यामागे कार्यकर्ते आणि कार्यकर्त्यांमागे जनता, तशी परिस्थिती सध्या दिसत नाहीये. जनता ही वेगळ्या बाजूला आहे, कार्यकर्ते वेगळ्या बाजूला आहे आणि नेते वेगळ्या बाजूला आहे, असे आजचं राजकारण आहे.
एकंदरीत हे सर्व चित्र बघता आगामी निवडणुका आहे, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे सर्व अपेक्षेपोटी प्रवेश करताय असं वाटतंय का तुम्हाला?
अर्थातच सगळ्यात मोठा पक्ष म्हणून बीजेपीकडे पाहिलं जातं. भाजपची निवडणूक लढवण्याची रणनीती ही इतरांपेक्षा प्रचंड वेगळी आहे आणि आश्वासक आहे, यशाच्या जवळ नेणारी आहे आणि त्याच्यामुळे लोकांना विश्वास असा वाटतो की बीजेपीत गेल्यानंतर यश हमखास मिळतं. अर्थात आत्ताची राजकीय परिस्थिती लक्षात घेता, जे म्हणजे राजकीय म्हणण्यापेक्षा राजकारणाची परिस्थिती लक्षात घेता जनता याच्यातनं निर्णय करणारे खऱ्या अर्थाने हे राजकारण खरं गलिच्छ आहे की खरोखर अशाच पद्धतीचं राजकारण व्हायला पाहिजे, हे आता आगामी निवडणुकीमध्ये जनता सांगेल.
बीजेपी स्वबळावर निवडणूक लढायची तयारी करत तर नाही ना, वाटतं का तुम्हाला काय?
बीजेपीची स्वबळावर निवडणूक लढवण्याची घोषणा पहिल्या दिवसापासून असते. 100% हा त्यांचा जुना नारा आहे आणि त्या दृष्टीने बीजेपीने प्रयत्न केले तर एक राजकीय पक्ष म्हणून तो त्यांना अधिकार आहे आणि त्यांनी केलं तर त्याच्यामध्ये असं वेगळं काही नसणार आहे.
राजकारणात बघितल्यानंतर जे फोडाफोडीचं राजकारण केलं जातं, मतदारांना तितकं महत्व दिलं जातं का या गोष्टी?
नाही, याच्यामध्ये राजकारणात पहिले स्वातंत्र्यानंतर पहिले 15-20 वर्षाचा काळ सोडला तर त्याच्यानंतर प्रत्येक वेळेला मतदार हा दुय्यम ठरवला जातोय. नेते, नेत्याच्या भोवती असलेली चौकडी जो गराडा असतो ते याच्या व्यतिरिक्त राजकारण कुठेही दिसत नाही. जनता ही आजही दुय्यम स्थानावरच आहे.
नाशिकला स्मार्ट सिटी म्हटलं जातं. नाशिकचं बघायला गेलं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आज परिस्थिती सर्वात वाईट नाशिकचीच आहे. राजकीय दृष्ट्या जे चाललेलं वातावरण आहे ते खराब पण नाशिकचंच आहे. परंतु नाशिकचा आगामी काळात कुंभमेळा आहे आणि या पार्श्वभूमीवर अशी परिस्थिती नाशिकला खूप धोकादायक आहे असं देखील मानलं जातंय. तर याबद्दल काय सांगाल?
नाही, कुंभमेळा आणि राजकारण याचा थेट संबंध नसला तरी राजकारणातूनच जे काही वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात,
विकास कामं जे केले जातात हे राजकीय लोकच करतात.
वेगवेगळे वेगवेगळे उपाय उपक्रम जे राबवले जातील विकासाच्या दृष्टिकोनातून त्याच्यावर राजकारणाचा प्रभाव असतो. म्हणून सध्याचं जे राजकारण आहे ते विकास कामांना घातक ठरू नये. जर ते घातक ठरलं तर येणाऱ्या आगामी कुंभमेळ्यामध्ये त्याचे दुष्परिणाम पाहायला मिळतील.
आपण बघू शकतो राजकारण हे नाशिकचं येत्या काळामध्ये त्याचा वाईट परिणाम देखील होऊ शकतो असे देखील हे ज्येष्ठ पत्रकारांकडून सांगण्यात येत आहे. राजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोन नागरिकांचा बदलत चाललेला आहे आणि हा बदलता ओघ हा मतदारांना त्रासदायक ठरू शकतो का हे देखील त्यांनी सांगितलं आहे. कॅमेरा पर्सन गणेशसह अमोल जाधव, NavaRashtra, Nashik.